जैन धर्म महाराष्ट्रात इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात आला. जैनांनी मराठीपाई या आपल्या आजच्या मराठीची पूर्वज भाषा ते कालावघात बदलत राहिलेल्या भाषेत अतुलनीय साहित्यिक योगदान दिलेले आहे. रामावरचे पहिले महाकाव्य पौमचरीय, मराठीतील पहिली प्रेमकथा तरंगवई, पहिले प्रवासवर्णनात्मक कथाव्याख्यान वसुदेव हिंडी ते रामारादित्य कथा असे मराठीच्या विकासात मोलाची भर घालणारे विविध साहित्य जैनांनी निर्माण केले. मध्यमयुगातही त्यात भर पडतच राहिली आणि वर्तमानातही ते कार्य चालू आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी भाषेतील स्वतंत्र साहित्य म्हणून या उल्लेख केलेल्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते 10व्या शतकापर्यंत निर्माण होत राहिलेल्या जैन साहित्यिकांच्या कृतींचा मोठा उपयोग होणार आहे. संजय सोनवणी यांनी या काळातील जैन साहित्यिकांच्या रचना व त्यातील महत्त्वाच्या साहित्यावर विवेचन करत जैनांचे मराठी भाषेतील योगदान हे पुस्तक लिहिलेले आहे. माय मराठीने कालावघात मूळ गाभा कायम ठेवत कशी वळणे घेतली व आजपर्यंत आपल्या भाषा जीवनात कशी अवतरली याचा या पुस्तकात दिलेला इतिहास भाषेच्या दृष्टीनेही महत्त्वाचा आहे. चला तर मग जैनांचे मराठी भाषेतील योगदान या पुस्तकाबद्दल लेखक संजय सोनवणी यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहताय मराठी दर्शन. मित्रांनो, अनेकदा प्रश्न विचारतात लोक की जैनांचं मराठी भाषेला योगदान काय? संजय नहार हे एकदा घुमांचं साहित्य संमेलन करत होते, केलं आणि दिल्लीलाही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व्हावं अशी त्यांची इच्छा होती, प्रयत्न करत होते. त्यावेळेसही एका वृत्तपत्राने अग्रलेख लिहिला आहे, जैनांचा मराठी भाषेशी संबंध काय? हे अज्ञानातनं आलेलं मत आहे. इसवी सन पहिल्या शतकापासून ते आजतागायतपर्यंत जैनांनी मराठी भाषेत शेकडो ग्रंथ लिहिलेले आहेत. ते धर्मग्रंथ नाहीत, लौकिक ग्रंथ आहेत. म्हणजे प्रेमाख्यानं असतील, कथाख्यानं असतील, प्रवास वर्णन असतील, त्याच्यामध्ये उपहास कथा असतील, विडंबन कथा असतील, महाकाव्य असतील, अशी प्रचंड रचना केली. आपल्याला आश्चर्य वाटेल की पौमचर्य हे महाकाव्य विमल सुरींनी लिहिलं इसवी सनाच्या पहिल्या शतकात आणि ते भारतातलं आजतागायतपर्यंत रामावरचं पहिलं महाकाव्य आहे पौमचर्य. वाल्मिकीने रामायण लिहिलं तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये. त्यामुळे वाल्मिकी जो आदिकवी म्हणवला जातो तो आदिकवी नसून रामावर काव्य लिहिणारा आदिकवी जर कोणी असेल तर विमल सुरी, आणि त्याच्या महाकाव्याचं नाव आहे पौमचर्य आणि ते महाराष्ट्री प्राकृतात म्हणजे आजच्या मराठीच्या पूर्वज भाषेत लिहिलं गेलेलं आहे, आपण विसरता कामा नये. त्याच्याच काळातला पादलिप्ताचार्य, त्याने हाल सातवाहनाने जो गाथा सप्तशती आपल्या सगळ्यांना माहिती असतो, पण त्यातल्या 30-40 गाथा या पादलिप्ताचार्याने लिहिलेल्या आहेत, ह्या मात्र आपल्याला माहीत नसतं. पादलिप्ताचार्य जैन होता.
त्यानंतर पादलिप्ताचार्याने तरंगवई नावाचं प्रेमाख्यान, अत्यंत सुंदर प्रेमकाव्य, कथात्मक, आणि त्या काळातली जी पहिल्या शतकातली महाराष्ट्रातली भारतातली जी सामाजिक स्थिती आहे, राजकीय स्थिती आहे, याचं वर्णन जे आहे, त्याचं विश्लेषण जे आहे तेही आपल्याला आज अभ्यास करताना त्या काळाचा समाजस्थिती पाहण्यासाठी उपयोगाचं ठरतं. त्यानंतर मग समरादित्य कथा असो, धूर्ताख्यानसारखं हरिभद्र सुरेंचं विडंबन कथा असो, अशा प्रकारे शेकडो प्रकारचं वासुदेव हिंडी नावाचं जे भारतातलं आद्य प्रवास वर्णन मानलं जातं ते आपल्या महाराष्ट्री प्राकृतात लिहिलं गेलेलं आहे. संगदास गणी यांचं, ते सुद्धा जैन होते. आणि वासुदेव हिंडीचं महत्त्व असं आहे की आजचे जे प्रवास मार्ग, जे प्राचीन प्रवास मार्ग जे आहेत त्याचा शोध घेताना या पुस्तकाचा फार मोठा उपयोग होतो, कारण त्यांनी व्यापारी मार्गांची माहिती अपरिहार्यपणे त्या प्रवास वर्णनांमध्ये आलेली आहे. अशा प्रकारची माहिती देणारं हे भारतातलं एकमेव पुस्तक आणि ते आहे महाराष्ट्री प्राकृतात. म्हणजे जैनांचा मराठी संबंध काय हा प्रश्न चुकीचा आहे. हे जाऊ द्या, हे जर पुस्तकांचं साहित्यिक झालं, लोहगड आणि पाले येथे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातले शिलालेख मिळाले, ते महाराष्ट्री प्राकृतात आहेत आणि ते दोन्ही शिलालेख हे जैनांचे, म्हणजे महाराष्ट्रातले जैनांचे शिलालेख हे सर्वात प्राचीन आहेत. मराठी भाषेचा तो आरंभबिंदू मानावा इथपर्यंत त्याचं शिलालेखांचं महत्त्व आहे, हे आपण विसरता कामा नये. यासाठी मी पुस्तक लिहिलं आहे, जैनांचे मराठी भाषेतील योगदान. आणि या पुस्तकात या सर्व साहित्याची आणि त्याच्या महत्त्वाची, पौमचर्य हे विमल लिहिलं, रामकाव्य आद्य कसं आहे, पहिल्या शतकात लिहिलं, ते कसं लिहिलं गेलं, त्यात काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि वाल्मिकी रामायणाचा काळ नेमका आहे कोणता, हे सुद्धा सिद्ध केलं आहे. प्राकृत भाषा या प्राचीन आहेत, संस्कृत भाषा उशिरा जन्माला आल्या, याचे जे सिद्धांत आहेत ते सुद्धा या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतील. आपण हे पुस्तक अवश्य वाचलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला मराठी भाषेचा इतिहास, कारण हा नुसता जैनांच्या साहित्याबद्दलचा विषय नाही आहे, हा मराठी भाषेचा, अखंड मराठी भाषेच्या प्रवासाचा हा इतिहास आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जर मिळाला तर या साहित्यामुळेच मिळेल, याचासुद्धा मला विश्वास आहे. धन्यवाद.